हा सिनेमा जबराट आहे, मी याचा रिव्ह्यू पाहिलाय. रिव्ह्यू पाहिल्याशिवाय सिनेमाला जाण्यात काही अर्थच नाही. 5 star rating, blockbuster cinema ही अशी स्टेटमेंट्स तुम्ही एकतर स्वतः वापरली असतील, नाहीतर तुमच्या सोशल मीडियावर पाहिली तरी असतील. काय बरोबर ना? पण मग तुम्हाला असा प्रश्न कधी पडलाय का की हे रिव्ह्यूज आणि तुम्ही पाहिलेला चित्रपट याची सांगड बसते का? हे रिव्ह्यूज तुम्हाला खरे वाटतात का? याचीच भांडेफोड केली आहे एका वेबसाईटनं. आता नेमकं या वेबसाईटनं काय म्हटलंय आणि हे कोणत्या सिनेमाच्या बाबतीत उघड झालंय, नक्की कसा चालतो हा रिव्ह्यूचा Bollywood मधला बिझनेस, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. एखादा चित्रपट जेव्हा थिएटरमध्ये रिलीज होतो तेव्हा त्या चित्रपटाचं सगळ्यात आधी प्री स्क्रीनिंग केलं जातं. आता हे प्री स्क्रीनिंग नेमकं काय आणि कुणासाठी? तर मीडियासाठी, चित्रपट रिव्ह्यूअर्ससाठी, जेणेकरून हा चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याआधी तो कसा आहे हे प्रेक्षकांना कळावं. पण आता या रिव्ह्यूजमध्ये जर गोलमाल असेल तर? गुगलवर असणाऱ्या al jazeera या वेबसाईटनं या Bollywood ची पोलखोल केली आहे. या वेबसाईटच्या म्हणण्यानुसार Bollywood मधल्या मूव्हीजना मिळणारे रिव्ह्यूज हे पेड असतात. त्यासाठी निर्माते या रिव्ह्यूजवर पाण्यासारखा पैसा खर्च करतात. आता नेमकं काय आहे हे प्रकरण आणि काय आहे हा रिव्ह्यूजचा बिझनेस? तर ऑक्टोबर 2024 मध्ये जेव्हा दिग्दर्शक निर्माता करण जोहरचा dharma productions त्याच्या जिगरा या हिंदी चित्रपटाची तयारी करत होता, तेव्हा फार कमी लोकांना माहीत होतं की भारतातील काही सर्वात प्रिय चित्रपट बनवणारे 45 वर्षांचं हे प्रोडक्शन हाऊस टिकून राहण्यासाठी संघर्ष करतंय. 2019 पासून धर्माच्या बहुतेक चित्रपटांनी चांगली कामगिरी केली नव्हती आणि 2024 मध्ये त्यांनी चित्रपटगृहात प्रदर्शित केलेल्या 4 चित्रपटांपैकी फक्त एका चित्रपटांमुळे काही पैसे वसूल केले होते. त्यामुळे हे प्रोडक्शन हाऊसच व्हेंटिलेटरवर होतं. धर्माचा ग्रॉस प्रॉफिट हा 2023च्या आर्थिक वर्षात 1.2 दशलक्ष डॉलर्सवरून एका वर्षानंतर 68,135 डॉलर्सवर घसरला होता. त्याच्या मॅनेजर्स आणि डायरेक्टर्सना अनेक महिने पगार मिळाला नव्हता. 2004 मध्ये वडिलांच्या निधनानंतर प्रोडक्शन हाऊसचा वारसा मिळालेले 52 वर्षीय जोहर 50% हिस्सा विकण्यासाठी चर्चेत होते. थायलंडमध्ये शूट केलेला जिगरा हा एक थ्रिलर चित्रपट होता, जो 800 दशलक्ष रुपये खर्च करून बनवण्यात आला होता आणि त्यात Bollywood मधील आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक असलेल्या आलिया भटनं काम केलं होतं आणि ती को प्रोड्युसरही होती. धर्मा आणि चित्रपट उद्योगात अशी कुजबूज होती की हा चित्रपट कमर्शियली हिट होणार नाही. तरीही आता गंमत पहा, धर्मानं जिगरा हिट होणार आहे हा भ्रम कायम ठेवण्याचा प्रयत्न केला. रिलीज होण्याच्या काही आठवड्यांपूर्वी त्यांनी चित्रपटाचे पोस्टर्स आणि ट्रेलर प्रसिद्ध केले. त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर त्यांनी दावा केला की ट्रेलरला 24 तासात 4 कोटींहून अधिक व्ह्यूज मिळालेत आणि चाहत्यांच्या उत्साही प्रतिक्रिया शेअर केल्या. सर्वत्र गोंधळ उडाला आहे, अतिशय धमाल अशा कमेंट सोशल मीडियावर या मूव्हीच्या बाबतीत दिसू लागल्या.
पण यातील बहुतेक कमेंट्स या कंटेंट क्रिएटर्स आणि चित्रपटाशी किंवा त्यांच्या कलाकारांशी जोडलेल्या लोकांच्या होत्या. आता हा मूव्ही रिलीज व्हायला 4 दिवस बाकी होते. 7 ऑक्टोबर रोजी जोहरनं माध्यमांच्या प्रिय सदस्यांना एक निवेदन जारी केलं, ज्यामध्ये म्हटलं होतं की धर्मा त्यांच्या चित्रपटांचं प्री रिलीज आयोजित करणार आहे. सोशल मीडियावर चित्रपटांचे रिव्ह्यूज करणाऱ्या वाढत्या युट्यूबर्स, व्लॉगर्स आणि इन्फ्लुएन्सरसाठी हा मोठा धक्का होता. पण याचा नेमका अर्थ काय? तर जोहर मुळात त्यांना सांगत होता की तो आता पॉझिटिव्ह रिव्ह्यूसाठी पैसे देणार नाही, असा होता या मूवीचा मॅटर. पण मग ही पोलखोल या वेबसाईटनं केली कशी? तर चित्रपट उद्योगातील 70 ते 80% रिव्ह्यूज हे पेड आहेत, हे उघड गुपित आहे, असं दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे सारख्या हिट चित्रपटांसाठी प्रसिद्ध असलेल्या bollywood च्या प्रतिष्ठित निर्मिती संस्थेतील yash raj films च्या एका सिनियर अधिकाऱ्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर al jazeeraला सांगितलं. इतर कोणत्याही व्यवसायाप्रमाणेच या व्यवसायात paid reviews देखील एक भाग आहेत, असं ते म्हणालेत. पुढे या वेबसाईटनं 20हून अधिक चित्रपट कमर्शियल रिव्ह्यूअर्स, जनसंपर्क अधिकारी आणि सोशल मीडिया रिव्ह्यूअर्सची चर्चा केली. ते म्हणाले की bollywood मध्ये फुशारकी आणि प्रचारासाठी पैसे देणं हे सर्वसामान्य प्रमाण आहे. आता हा बिझनेस चालतो कसा? त्यावर त्यांनी सांगितलं की रिव्ह्यूज चुकीच्या चित्रपटांना हिटमध्ये बदलू शकत नाही, पण हे रिव्ह्यूज पहिल्या आठवड्यात चित्रपटाचा व्यवसाय 10 ते 15% वाढवू शकतात किंवा कमी करू शकतात. विशेषतः आता जेव्हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी रिव्ह्यूज viral होतात. आता तुम्ही काय म्हणाल की याला पुरावा काय? अर्थात bollywood प्रेमापोटी हे साहजिक आहे, पण या वेबसाईटनं चक्क पुरावे दिलेत. Positive articles, favourable social media post, tweet आणि मीम्स खरेदी करण्यासाठी किती पैसे लागतील याची यादी असलेले हे रेट कार्ड एका PR marketing फर्मनं चित्रपट निर्मात्यांना पाठवले होते. रेट कार्ड या वेबसाईटनं पुरावा म्हणून सादर केले. यामध्ये भारतातील काही प्रमुख news organisations, entertainment portal, business analyser, social media reviewers आणि कंटेंट क्रिएटर्स यांनी आकारलेली फी याचा समावेश आहे. बहुतेक पॉझिटिव्ह आर्टिकल्स आणि सोशल मीडिया पोस्टसाठी विविध सेवा अँड पॅकेजेस डील देतात. चित्रपटगृहात प्रदर्शित होणाऱ्या दिवशी चित्रपटाबद्दल लाईव्ह ट्विट करून, त्याला हाय स्टार रेटिंग देऊन, ग्लॅमरस रिव्ह्यू देऊन आणि हॅशटॅग आणि मीमसह सोशल मीडिया ट्रेंडिंग बनवून चित्रपटाबद्दल चर्चा करण्यासाठी निर्माते 3 ते 6 महिन्यांच्या पॅकेजसाठी निवड केली जाऊ शकते. या डीलमध्ये चित्रपटाच्या पोस्टर्सपासून त्याचा ट्रेलर, गाणी आणि बॉक्स ऑफिसच्या अंदाजांपर्यंत सगळं काही सोशल मीडियावर ट्रेंड होतं. मीडिया ऑर्गनायझेशन्स, काही एंटरटेनमेंट पोर्टल्स आणि काही प्रसिद्ध बिझनेस अनालायझर्स पेड लेखांसाठीचे करार ऑफिशियल असतात.
ॲडव्हान्स केले जातात आणि त्यांची किंमत 5 दशलक्ष रुपये ते 50 दशलक्ष रुपये पर्यंत असू शकते. आता प्रत्येक वेळी पॉझिटिव्ह रिव्ह्यूज असतील असं नाही, तर काही वेळा ट्रेंडमध्ये राहण्यासाठी निगेटिव्ह रिव्ह्यूज सुद्धा मॅनेज केले जातात आणि असाच हा bollywood मधील रिव्ह्यूचा बिझनेस चालतो. या वेबसाईटच्या म्हणण्यानुसार आतापर्यंत प्रोडक्शन हाऊसने सोशल मीडियावरती टीकाकार आणि इन्फ्लुएन्सरचा पाठलाग केलाय, त्यांना प्रिव्ह्यूसाठी मुंबईत आणलंय, हॉटेलमध्ये ठेवलंय, त्यांना आयफोन भेट दिलेत आणि पॉझिटिव्ह रिव्ह्यूज लिहिण्यासाठी पैसे दिलेत. असं असलं तरी हे प्रकरण आता bollywood च्याच अंगाशी आलेलं दिसते, कारण दर आठवड्याला अधिकाधिक लोक येतात आणि आता तर अशी परिस्थिती आली आहे की जर तुम्ही यापैकी काही लोकांना पैसे दिले नाहीत तर ते तुमच्या चित्रपटाची निंदा करायला सुरुवात करतील. ही पूर्णपणे खंडणी आहे असं एका चित्रपट दिग्दर्शकानं सांगितलंय. धर्मा प्रोडक्शनच्या बाबतीतही हे असंच झालंय. आधीच ही कंपनी तिच्या अस्तित्वासाठी संघर्ष करत होती, त्यात या प्रोडक्शननं जिगरा सिनेमा काढला आणि पॉझिटिव्ह रिव्ह्यूसाठी हे प्रोडक्शन हाऊस इन्फ्लुएन्सरवर अवलंबून राहिलं. पण खर्च वाढू लागला आणि शेवटी या प्रोडक्शन हाऊसनं हा पॉझिटिव्ह रिव्ह्यूचा बिझनेस गुंडाळायचं ठरवलं आणि म्हणूनच त्यांनी प्री रिलीज कॅन्सल केला. शेवटी 11 ऑक्टोबर रोजी प्रदर्शित झालेल्या जिगरा चित्रपटाला बहुतेक वेळा निगेटिव्ह रिव्ह्यूज आणि ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता आणि जिगरा फ्लॉप झाला. जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात जुना चित्रपट उद्योग असलेला भारत हा जगातील सर्वात मोठा चित्रपट निर्माता देश आहे. दरवर्षी सुमारे 20 भाषांमध्ये 1700 ते 1800 चित्रपटांची निर्मिती करून भारताला सुमारे 200 अब्ज रुपये म्हणजे 2.2 अब्ज डॉलर्स इतकं उत्पन्न मिळतं. यापैकी फक्त 10वा भाग हा bollywood चित्रपटांचा आहे. पण तरीही bollywood मधील हाय क्लास मेलोड्रामा केवळ कमाईचा सर्वात मोठा वाटा देत नाहीत, तर जगभरात त्यांचा चाहता वर्ग आहे, ज्यामुळे तो भारताची एक जबरदस्त सॉफ्ट पॉवर बनतो. असं असतानाही bollywood मध्ये या रिव्ह्यूचा बिझनेस होणं हे आपल्या भारतीय चित्रपटसृष्टीसाठी धोकादायक आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? bollywood मधील या रिव्ह्यूचा बिझनेस नेमका कशामुळे वाढलाय? यामध्ये bollywood चित्रपटातील आपापसात असलेली स्पर्धा आहे का? यामुळे bollywood चं नुकसान होतंय का? याविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.